ठाणे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवसेनेची भव्य आढावा बैठक संपन्न. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटन अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने सेंट लॉरेन्स स्कूल, ठाणे येथे शिवसेनेची अत्यंत महत्त्वपूर्ण व निर्णायक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार घेण्यात आली. तसेच माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक अठरामधील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिकांची सविस्तर आढावा बैठक पार पडली. या बैठकीत ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रभागातील संघटनात्मक मजबूती, बूथनिहाय तयारी, मतदारांपर्यंत पोहोचवण्याची रणनीती, स्थानिक प्रश्न, नागरिकांच्या अपेक्षा तसेच महायुती सरकारच्या माध्यमातून झालेली विकासकामे प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना अधिक जोमाने व ताकदीने उतरावी यासाठी प्रत्येक पदाधिकारी व शिवसैनिकाने आपली जबाबदारी ओळखून काम करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या महत्त्वपूर्ण बैठकीला शिवसेनेचे सचिव संजय मोरे, सचिव राम रेपाळे, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका सुखदा मोरे, माजी नगरसेवक विजय पडवळ, उपशहर संघटक अभिजित पांचाळ, विभाग प्रमुख संजय भोसले, महिला विभाग संघटक सीमा आवटी यांच्यासह लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडीच्या पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपापल्या विभागातील परिस्थिती, समस्या आणि निवडणूक तयारीबाबत माहिती मांडली. नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांची सोडवणूक करणे, विकास कामांचा वेग वाढवणे आणि शिवसेनेची विचारधारा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे यावर विशेष भर देण्यात आला. या आढावा बैठकीमुळे प्रभाग क्रमांक अठरामधील शिवसेना संघटन अधिक बळकट होईल आणि आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना अधिक सक्षमपणे सामोरी जाईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
बघा, अठरा नंबर प्रभागामध्ये आमच्या शिवसेनेचे चारही नगरसेवक आहेत आणि हा मेळावा पहिलाच आहे आणि आता मेळाव्यासाठी आपण सर्वच तुम्ही बघितले काय गर्दी आहे. मला वाटतं शिवसेनेचे चारही नगरसेवक आपले जे शिंदे साहेब येतील ते प्रचंड मताने निवडून येतील आणि या माध्यमातून कार्यकर्त्यांना आपण चार्ज करण्यासाठी आणि आजपासून आपल्या विभागामध्ये काम करण्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकत्र केलं होतं. म्हणून आम्ही सर्व लोक आलो. कार्य रोज भेटत असतो, त्या माध्यमातून आम्हाला वाटतं की एकदा कार्यकर्त्यांना मिटिंग लावून सगळ्यांना सांगावं. कुठे मला बघा, आमच्या ह्या अठरामध्ये इच्छुक असेल पण जो शिंदे साहेब ते चार उमेदवार देतील त्याचा सो आम्ही मंगळवारी सकाळी अकराचा फॉर्म भरणार.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला. गेले पस्तीस वर्ष सातत्याने या ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय आणि ह्या वेळेला सुद्धा महायुतीचा भगवा ठाणे महापालिकेवर डौलाने फडकणार आहे. आपण बघताय, प्रभाग क्रमांक अठरा अठरा मधून लोकसभेला नंबर वनचा लीड, विधानसभेला नंबर वनचा लीड आणि इकडे सुद्धा डिपॉझिट जप्त विजय प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेना पक्षाचे मुख्य नेते ज्यांना कुणाला उमेदवारी देतील त्यांना आम्ही प्रचंड मताने विजयी करणार आहोत. समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि आपण बघाल, आता ह्या वेळेला नारी शक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात, तेवढीच लोक बाहेर होती आणि आता फॉर्म भरण्याच्या वेळेला आपल्याला कळेल की त्या दिवशी विजय पक्का झालेला असेल.
बरोबर आहे, महिला तिथे जयश्री फाटक असं म्हणायला हरकत नाही. जिथे महिलांची सुरुवात होते तिथेच जयश्री फाटक असते. पण मी येणाऱ्या निवडणुकीसाठी सगळ्यांना एक आव्हान करेल की जसं आपले राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांच्या याच्यातनं ज्यांना ज्यांना ते पक्षाची उमेदवारी देणार त्यांना आम्ही ह्या अठरा नंबर वार्ड, मला वाटतं लोकसभेला सुद्धा ठाण्याच्या या कोपरी पाचपाखाडीमधनं आम्ही एक नंबरला होतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अठरा नंबर हा सगळ्यात प्रथम आणि पुढे असेल. नाही, आमचा कोणताही कार्यक्रम असू द्या, प्रत्येक कार्यक्रमाला या महिला ज्या शोभा आणतात, कार्यक्रमाचा मेळावा असू दे, काही असू दे, काही कार्यक्रम असू दे, हा आमचा कायमस्वरूपी असतो आणि मला वाटतं हा वाढत चाललाय, त्याच्यामुळे ह्या महिलांना अधिक शुभेच्छा आहेत.
नक्कीच आज आपल्याला आपण सर्वप्रथम म्हणजे आपण पक्षाचं काम करतोय. सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार ते जे आम्हाला काम सांगतील ते आम्ही सर्व करायला तयार आहोत. तसेच आमचे सन्माननीय आपले आमदार आपले पाठक साहेब आहेत, रेपाळे साहेब आहेत, आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही असेल, जे कोणी उमेदवार आम्हाला देतील आम्ही त्यांचं हे करायला, काम करायला सगळे तयार आहोत, सगळ्या कार्यकर्त्यांचं. आज तुम्ही हा बघितलं असेल, जवळजवळ हा महिला मेळावासारखं म्हणजे आज इथे उपस्थिती होती, म्हणजे याच्यावरूनच तुम्ही विचार करा की पुढचा जो प्रचार असेल आपला तो किती जोरात असेल आणि किती जोमात असेल आणि भरपूर असा लीड असा हा आपला प्रभाग अठरा मधून मिळणार आहे, जे कोणी उमेदवार असतील त्यांना.